हाय मित्रांनो, माझे नाव मिहीर मकरंद वीर. मी आता इयत्ता दुसरीमध्ये शिकत आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, एका वर्षामध्ये बारा महिने असतात, पण आपल्याला हे माहित नाहीये की एका महिन्यामध्ये किती दिवस असतात, ते लक्षातही ठेवता येत नाही. मी ते लक्ष ठेवायचे एक सिंपल ट्रिक आज मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर शिकूया पुढे. आपण जसं समजतो जानेवारी, February, March, April, May, June, July. तसंच जेव्हा आपण बोटाच्या वरती घेतो तेव्हा आपल्याकडे एकतीस दिवस येतात आणि जेव्हा आपण खाली घेतो तेव्हा तीस दिवस येतात. जानेवारी जानेवारीमध्ये एकतीस दिवस असतात. फेब्रुवारीमध्ये सामान्य वर्षात अठ्ठावीस दिवस असतात आणि लीप वर्षात एकोणतीस दिवस असतात. जानेवारीमध्ये एकतीस दिवस असतात, फेब्रुवारीमध्ये अठ्ठावीस किंवा एकोणतीस दिवस असतात, मार्चमध्ये एकतीस दिवस असतात, एप्रिलमध्ये तीस दिवस असतात, मे मध्ये एकतीस दिवस असतात, जूनमध्ये तीस दिवस असतात, जुलैमध्ये एकतीस दिवस असतात, ऑगस्टमध्ये पण एकतीस दिवस असतात, सप्टेंबरमध्ये तीस दिवस असतात, ऑक्टोबरमध्ये एकतीस दिवस असतात, नोव्हेंबरमध्ये तीस दिवस असतात आणि डिसेंबरमध्ये एकतीस दिवस असतात. बाय.